मडगाव येथील बी पी एस स्पोर्ट्स क्लबमध्ये सुरू असलेल्या गोवा बेळगाव एक्स्पोला प्रचंड प्रतिसाद मिळाला. बेळगावमधील अनेक व्यापारी, शोरूम मालक त्यांच्या ग्राहोपयोगी आणि उपभोग्य उत्पादनांचं प्रदर्शन या एक्स्पोत करतायत.
आमी सध्या आसा B P S sports club Madgaon हांगासर आनी तुमी जाणा की गोवा बेळगांव एक्सपो सध्या बी पी एस स्पोर्ट्स क्लबान चालू आसा आनी आमी सध्या आसा श्रीराम इनोव्हेशन हेंच्या स्टॉलाचेर. जाणून घेया तेंच्या कडेन कितें आसा गोंयकारां खातीर. अ, तुमचं स्वागत आहे गोव्याला.
नमस्ते.
कसं वाटतंय?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे इकडं. नवीन यायलेत प्रोडक्ट्स बघायलेत सगळे येऊन. आमचे दोन तीन प्रोडक्ट्स आम्ही इथं नवीन लॉन्च केलेला आहे. एस पी शीट, एक डिजिटल कॅटलॉग आम्ही लॉन्च केलेला आहे आणि P V C flanks launch केलेला आहे. सो कस्टमर्स जे आहेत हे खूप त्यांना आवडालं आहे. इकडं ते प्रोडक्ट्स नाही आहेत. सो इकडं येऊन ते एक्झिक्यूट केल्याबद्दल त्यांना खूप ते अ, म्हणजे त्यांनी त्यांना खूप आवड यायला त्याच्यात आणि रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला आम्हाला इकडं. फर्स्ट डे आहे पण वॉकिंगही खूप चांगला आहे. सो आपल्याला सॅटिस्फाईड आहे की आम्ही इथं आलो, रिप्रेझेंट केलो, हे आम्हाला बरं वाटतं इथे.
उद्या दुसरा दिवस आहे, लोकांना काय सांगू इच्छिता?
हा एक चान्स आहे. आता जसं आहे श्रीराम इनोव्हेशन, आम्ही एक इनोव्हेटिव्ह फील्डमध्ये आहे. सो आम्ही एव्हरी मंथ काय ना काय नवीन ना नवीन आणत राहतो. सो इकडं बेळ मतलब बेळगावमध्ये जसं इनोव्हेशन होतं तसं गोव्यामध्ये अजून कोणी डेव्हलप होत नाही. सो त्यांना हे एक खूप इम्पॉर्टंट चान्स म्हणू शकतो किंवा एक लाईव्ह अपॉर्च्युनिटी मिळते जी तिथं येऊन त्यांनी बघू शकत नाही, ते इथं येऊन त्यांनी फील करू शकतात, बघू शकतात. जे आपले नवीन प्रोडक्ट्स आहेत त्यांनी बघू शकतात. सो मी रिक्वेस्ट करते की होईल तेवढे लोक येऊन बघितले, ते जर एक्सपिरियन्स घेतले तर त्यांना खूप नवीन प्रोडक्ट्स बघायला मिळतील. खूप त्यांचं इंटिरियर वगैरे आहे ते आणि डेव्हलप करायला एक चान्स मिळेल त्यांना.
प्रुडंट मीडिया नेटवर्ककडून गोवा बेळगावातील विविध नामवंत आस्थापनांचा सहभाग असलेल्या प्रदर्शन आणि विक्रीचा नवा उपक्रम यावर्षीपासून हाती घेतलाय. या पहिल्याच गोवा बेळगाव एक्स्पोचं उद्घाटन सभापती रमेश तवडकर यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार दिगंबर कामत, कॉमेडियन जॉन डिसिल्वा, बी पी एस क्लबचे अध्यक्ष योगीराज कामत यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
आमी सध्या गोवा बेळगांव एक्सपो हांगासर आसा आनी आमी भोंवता भोंवता आमकां काही कस्टमर्स मेळटा जे हांगासर स्पेशल येयल्या ह्या एक्सपो खातीर. जाणून घेया तेंच्यो प्रतिक्रिया ह्या एक्सपो बद्दल. तुमकां कितें दिसता ह्या एक्सपो बद्दल?
हय, चडशें कितें जाता, आमी शॉपिंग करपाक बेळगांव बीन वता, पण ह्या फावटी Belgaum has come to Goa, so it's very interesting and it's very we feel very happy to shop here, कारण आमी सारीज घेवपाक जाय जावं ज्वेलरी जावं आमी बेलगांव वताले. सो आतां आमकां हांगासर गोंयान मेळटा म्हणटकच आमकां शॉपिंग करपाक चड उमेद शी आयिल्ली आसा. So are more interested into it.
So आयज पयलो दीस आसलो, फाल्यांच्या दुसऱ्या दिसा दुसऱ्या दिसाक सुरवात जातली. सो लोकांक तुमकां कितें सांगूंक जाय?
आतां आयज ओपनींग जाल्लें आसा, सो आयज चडशे लोकांक कळ्ळां ना तें खबर ना, पूण फाल्यां it's a second day, so I urge people to come forward and come and shop because your Belgaum has come to Goa.
एक्स्पोच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. प्रुडंट मीडिया नेटवर्कनं आयोजित केलेल्या या तीन दिवसांच्या एक्स्पोमध्ये फर्निचर, कपडे, फॅशन, घरगुती उत्पादनं, मिठाई, दुग्धजन्य पदार्थ, पाण्याच्या टाक्या आणि इतर उत्पादनं उपलब्ध आहेत.
आमी जाणा की जेन्ना आमी बेळगांव वयता त्या वेळा आमकां एक प्रामुख्यान आमकां मॉल दिश्टी पडटा ते म्हणजे B S C Channabasappa and Sons. आमी त्या स्टॉलाचेर आयज आसा, ते गोंया येयल्या, जाणून घेया तेंची प्रतिक्रिया ह्या एक्सपो बद्दल. सर, तुमी गोव्याला आलाय, कसं वाटतंय?
इथं बरं वाटतंय. खूपसे असे कस्टमर आहेत आणि गोव्याला मध्ये तुम्ही सेलिंग का करत नाही? फक्त आता सध्याला ॲडव्हर्टिजमेंटला आहे. खूपशा कस्टमरला सांगायला आता तुम्ही आमच्या मॉलकडे या, सगळ्या व्हेरायटी भेटतात तुम्हाला, सगळ्या फॅमिलीसोबत या म्हणून आता आम्ही स्टॉल काढलेले एवढं.
तुम्हाला इकडे जे रेग्युलर जे गोव्याचे कस्टमर येतात तिकडे ते कस्टमर वगैरे आले का इकडे?
आले खूपसे, आता ते चार पाच कस्टमर असे विचारलेत, सगळे ओळखीचे भेटलेले आहे असे.
तर उद्या दुसरा दिवस आहे, तुम्ही काय सांगू इच्छिता आमच्या पब्लिकला, गोवा अ, गोवेकरांना काय सांगू इच्छिता?
काय नाही, आणि खूपसे असे अ, सगळे फॅमिली येऊन आमचे स्टॉल बघून दे, आमचे मॉल बघून दे म्हणून, सगळे व्हेरायटी बघून दे म्हणून. आता ऑफर पण चालू आहेत आणि ह्याच्या पुढे ऑफर पण चालू होणार, सगळे अटेंड करून दे. आमचे असे व्हेरायटी पण खूप आहेत, असे बघून दे म्हणून थोडं.
सर, आमी गोवा बेळगांव एक्सपो आसा आनी तुमी सकाळच्यान आयज पळयता की स्टॉल हांगासर वेगवेगळे आसा, कसो आसलो एक्सपिरियन्स?
आसा, बरो आहा, बरो आसा तो स्टॉल.
कितें कितें घेतलें तुमी?
आमी ते भुरग्यांचे धाकले धाकले भुरग्यांचे कपडे बिपडे घेतले आमी.
लोकांक कितें सांगू इच्छिता तुमी?
आसा, येवन एक फावटी पळया आनी बरें आसा सगळें.
तिनूय दीस येतले?
येतले, तिनूय दीस येतले, बरें.
हांगा लागींच रावता?
हय, रावता, लागीं रावता आमी.
अ, तुमी हांगासर गोवा एक्सपोन येयला की भोंवले तुमी, कितें कितें पळयलें?
मी साडी पळयल्ल्यो आनी कुर्ता थोडे पळयले कितें आशिल्ले ते, आनी नंदिनी कितें ते हें येयल्लें, नंदिनीचें शॉप एक आसा, हय, तें एक पळयल्लें. थंय आमी कुंदा घेतला एक आनी अशी भोंवली आनी हांगा येयल्ली. आतां ते हेका खंय मोजी मोहितो जाय आसलेलो, तो घेतलो. आतां तेका शेवपुरी जाय पडली. बस.
लोकांक कितें सांगूंक इच्छिता, लोकांनी येवंक जाय, पळोवंक जाय?
हय, येवपाक जाय, बरें आसा. साडी बी बरी आसा, येवपाक जाय, बरी आसा थंय एक साडी बरी आसा. हय.
वेगवेगळे स्टॉल्स हांगा पळोवपाक मेळटा, व्हरायटी ऑफ स्टॉल्स.
हय, वरायटी खूब आसा, म्हळ्यार अश्यो खूब कितें कितें आसा पळोवपाक सारकें, पूण येवचें सगळ्या लोकांनी.
मॅडम, आमी आसा गोवा बेळगांव एक्सपो हांगासर. कसो आसलो सकाळच्यान एक्सपिरियन्स? तुमी सकाळच्यान हांगासर आसा, लोकांचो रिस्पॉन्स कसो आसलो?
रिस्पॉन्स वायज म्हटल्यार बरो आसा. खूब म्हणजे लोक इंट्रस्टेड आसा बाय करपाक. आमचे आमी डील करता इलेक्ट्रीक बायक्सान, which are Indian brands, okay. So ते बायक्स आसा पळय, ते इजिली तुमकां सर्विसींग, लोकांक आयज काल खूब क्वेश्चन्स आसता की सर्विसींग खंय जातलें, पार्ट्स मेळटले की ना, बॅटरी ब्लास्ट जाली, कितें जालें जाल्यार. आमचें कशें आसा, हे पार्ट्स तुमकां इजिली एवेलेबल आसा मार्केटान. तुमी खंयच्या लायक टायर्स, तुमी खंयच्याय टायर शॉपार वचा, टायर तुमकां इजिली चेंज करपाक मेळटले. कितें पार्ट्स जाय, लायक बॅरिंग्स म्हण, ब्रेक्स, ब्रेक पॅड्स म्हण जाल्यार इजिली एवेलेबल आसा. And these are more of local distance travelling, like मार्केटानूच वचपाक जाय, खंयचे एक you know house वायफाक आपल्या भुरग्यांक ट्युशनाकसून हाडूंक जाय, स्कुलानसून हाडपाक जाय जाल्यार हेका तुमकां पेट्रोलाचो कॉस्ट जो आसा पळय तो मंथली बेसिसाचेर सेव जाता आनी तुमकां easily like you know travelling तुमचें इजी जाता, okay. And since they are non registered, non licence, so तुमकां लायसन्साची अशी गरज ना. स्पीड लिमीट आसा तेका, so as per the government rules, so ते पळोवन ही बायक्स तुमकां you know convenient युजा खातीर, डेली यूज कन्विनियंट युजाक खूब बरी आसा. सो बेस्ड ऑन that आमकां हांगासर रिस्पॉन्स म्हटल्यार खूब बरो मेळिल्लो आसा. लोक येता, विचारता आनी specially how mothers or like you know parents who need to drop and pick up their child from different classes, so तांकां ते खूब कन्विनियंट आसा. सो खुबशे इन्क्वायरीज तेज्या खातीर येयल्ले आसा. आनी आमचो showroom Verna P C C college, Father Agnel School and College, थंयसरूच ते आश्रम सर्कला कडेन थंयसर आसा. सो you know लोकांक खुबशे इन्क्वायरीज आसा खंय आसा, because we also have started marketing recently. आमकां एक तीन वर्सां जालीं हे मार्केटान येवन, ओके. आनी आमचे मल्टी ब्रँड्स आसा, सो जे लेटस्ट ब्रॅ इंडियन ब्रँड्स आसा, ज्यो इंडियन बायक्स येता मार्केटान, त्यो आमचे कडेन एवेलेबल आसा. Even commercial, like you know business पर्सना खातीर सामान व्हरपाक हाडपाक, like you know two fifty kgs or like more than hundred kgs weight जे आसा, त्यो बायक सुद्दां एवेलेबल ना हांगासर. सद्या डेमोक एवेलेबल ना, पण आमच्या शोरुमान ती एवेलेबल आसा. प्लस आमी सर्विसिंगूय करता. So you know we are trying to capture the market wherein people are ready to buy, पण आमी तांकां सर्वीस दितले आनी we are there in the market and we want to remain in the market for the coming years, because this is some upcoming technology.
Prudent media नेटवर्कनं आयोजित केलेल्या या तीन दिवसांच्या एक्स्पोमध्ये गोव्यातील लोकांसाठी एक उत्तम संधी ठरत आहे, ज्यांना एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आलेल्या त्यांच्या पसंतीच्या उत्पादनांना पाहण्याची आणि खरेदी करण्याची संधी मिळणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.